तुम्हाला जर तुमचं P V C Aadhaar card हे ऑर्डर करायचं असेल तर ते कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये तुमचं P V C Aadhaar card हे ऑर्डर करू शकता व ते तुमच्या ॲड्रेसवरती डिलिव्हर देखील होऊन जाईल. तुम्ही तुमच्या आधार कार्डला डाउनलोड करून कलर कॉपी काढून लॅमिनेशन करण्याऐवजी आधार पीव्हीसी कार्ड हे कुठेही वापरू शकता. तुमच्या पॅन कार्ड सारखंच आधार पीव्हीसी कार्ड देखील तुम्हाला मिळणार आहे. ते कसं ऑर्डर करायचं ते स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण इथे सांगणार आहोत. तुम्हाला फक्त ऑनलाईनच पन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुमचं आधार पीव्हीसी कार्ड हे तुमच्या ॲड्रेसवरती डिलिव्हर देखील होऊन जाईल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. Aadhaar P V C card order करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ब्राउझरमध्ये U I D A I असं सर्च हे करायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ही वेबसाईट दिसेल, ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी लँग्वेज निवडायची आहे वेबसाईटची ती तुम्ही इथे निवडू शकता. तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये वेबसाईट पाहिजे आहे ते इथे निवडायचं आहे. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे बघा माय आधार वरती गेल्यानंतर गेट आधार मध्ये तुम्हाला इथे बघा order Aadhaar P V C card यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला डाउनलोड आधार देखील दिसेल. तुम्ही ई कॉपी डाउनलोड आधार वरती क्लिक करून डाउनलोड देखील करू शकता. आता इथे तुम्हाला order Aadhaar P V C card यावरती क्लिक हे करायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तिथे क्लिक करून देखील तुम्ही वेबसाईट वरती येऊ शकता. आता तुम्हाला अशी विंडो दिसेल. इथे तुम्हाला आता लॉग इन वरती क्लिक करून तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे व लॉग इन हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. इथे वरती आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जसा इमेज मध्ये नंबर दिसत आहे, जो कॅप्चा दिसत आहे ते तुम्हाला इथे टाकायचा आहे व नंतर सेंड ओटीपी वरती क्लिक हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओटीपी येईल, तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे व ओटीपी टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. इथे बघा राईट साईडला तुम्हाला तुमचा आधार कार्ड दिसेल. तुम्ही इथे फ्लिप आधार कार्ड वरती क्लिक करून बॅक साईड देखील चेक करू शकता. तुम्हाला जो बॅक साईड मध्ये ॲड्रेस दिसत असेल त्यावरतीच तुम्हाला तुमचं पीव्हीसी आधार कार्ड हे डिलिव्हर होणार आहे. जर हा ॲड्रेस चुकीचा असेल तर अगोदर तुम्हाला ॲड्रेस अपडेट करायचा आहे व नंतर तुम्हाला पीव्हीसी कार्ड हे ऑर्डर करायचं आहे. आता इथे तुम्हाला तीन नंबरचा ऑप्शन आहे बघा, order Aadhaar P V C card यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर इथे आधार पीव्हीसी कार्ड बद्दल डिटेल दिसेल की तुम्हाला सिक्युअर क्यू आर कोड मिळेल, होलोग्राम मिळेल व तसेच किती रुपयात म्हणजेच पन्नास रुपयामध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता ही देखील इथे डिटेल दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. इथे तुमची डिटेल दिसेल, ही डिटेल तुम्हाला प्रिव्ह्यू करून घ्यायची आहे. बरोबर आहे का, तुमचं डेट ऑफ बर्थ वगैरे पूर्ण बरोबर असेल तर तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथे तुम्हाला पन्नास रुपयाची पेमेंट ही करायची आहे. इथे कन्फर्म वरती क्लिक करायचं आहे तुम्हाला, I here confirm व त्यानंतर तुम्हाला इथे मेक पेमेंट वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्ही इथे कार्डने, वॉलेटने, नेट बँकिंग किंवा युपीआय जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याने तुम्हाला इथे पेमेंट ही कंप्लीट करून घ्यायची आहे. आता इथे आपण पेमेंट ही कंप्लीट करून घेतलेले आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला इथे ट्रान्झॅक्शन स्टेटस दिसेल, success, S R N number दिसेल, पेमेंट डेट अँड टाइम दिसेल आणि अमाऊंट देखील दिसेल. आता इथे तुम्ही डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट वरती क्लिक करून पीडीएफ देखील डाउनलोड करू शकता. आपण इथे पीडीएफ डाउनलोड केलेले आहे, त्यामध्ये देखील रिसिप्ट नंबर, डेट, पूर्ण ट्रान्झॅक्शन डिटेल्स इथे असतील. आता तुम्ही इथे गो टू डॅशबोर्ड यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे व इथे बघा तुमच्या ज्या रिक्वेस्ट आहेत, ज्या ज्या तुम्ही रिक्वेस्ट केलेल्या आहेत त्या इथे तुम्हाला दिसतील. म्हणजेच आपण order Aadhaar P V C card केलेला आहे तर त्याची रिक्वेस्ट इथे दिसेल, पेमेंट केलेली आहे. इथे ॲरोवरती क्लिक करून प्रिंटआउट काढायची असेल तर तुम्ही इथे प्रिंटआउट ही काढू शकता. आता इथे करंट स्टेटस देखील दिसेल तुमचं, सध्या आपण पेमेंट कम्प्लिटेड केलेली आहे. त्यानंतर जी जी स्टेप होईल ती इथे तुम्हाला करंट स्टेटस मध्ये दिसून जाईल. त्यानंतर डेट ऑफ डिस्पॅच म्हणजेच ज्या दिवशी प्रिंटआउट काढून पोस्टमध्ये टाकला असेल तुमचं पीव्हीसी आधार कार्ड ती डेट देखील तुम्हाला इथे दिसून जाईल. या प्रकारे तुम्ही तुमचं पीव्हीसी आधार कार्ड हे डाउनलोड करू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करा.